लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक त्र्यंबक रोडवर एका भीषण अपघाताची घटना घडली आहे. त्र्यंबकेश्वरहून नाशिकला परतत असणाऱ्या रिक्षाला भीषण अपघात झालाय. रिक्षाला एका कारची जबर धडक बसली. या अपघातात रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या गुजरातहून देवदर्शनासाठी आलेल्या रोहित चौधरी या युवकाचा जागीच मृत्यू झाला. तर रिक्षातील सहा जण जखमी झालेले असून जखमींना तातडीनं नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. त्र्यंबकेश्वर रस्त्यावर महिरावणीजवळ हा भीषण अपघात घडलाय. जखमींमध्ये रिक्षा चालकाचाही समावेश आहे. दरम्यान जखमींच्या मदतीसाठी नाशिक येथील रिक्षा संघटनेच्या वतीनं तातडीनं धाव घेतली. सर्व जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. तर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या रोहित चौधरी याचा मात्र या दुर्दैवी मृत्यू झालाय. रिक्षाचालक प्रशांत वाघमारे यांच्यासह दिलीप भिसे, सिद्धार्थ भिसे, लक्ष्मी भिसे, निशा भिसे आणि श्रद्धा भिसे हे रिक्षातील प्रवासी या अपघातात जखमी झालेले आहे. हे सर्वजण सोलापूर या ठिकाणाहून देवदर्शनासाठी नाशिकमध्ये आलेले होते. त्र्यंबकेश्वरवरून नाशिककडे परतत असताना महिरावणीजवळ रिक्षाला अपघात झालेला आहे.
नाशिक रोड रॅकचे रिक्षा चालक होते प्रशांत अ, वाघमारे सर, त्यांची रिक्षा होती एम एच पंधरा F U sorry J A तीस बावीस तीस बावीस रिक्षावाल्यांना अ, इनोव्हा गाडीने हे त्र्यंबककडून येत असताना इनोव्हा गाडी युटर्न मारून सी एन जी पंपावर जात असताना इनोव्हा गाडीने यांना टक्कर दिली.
वाघमारे. J.
टक्कर दिली असता त्यांची रिक्षा चाल रिक्षा ही पलटी झाली. रिक्षामध्ये तीन पॅसेंजर आणि त्यांचे तीन बाळ होते छोटे, त्या तिघांनाही लागलेला आहे. आपल्या सहाच्या सहा पॅसेंजर पॅसेंजरला लागलेला आहे आणि रिक्षा चालकाला सुद्धा लागलेला आहे. रिक्षाचा पूर्ण चेंदामेंदा झालेला आहे. रिक्षा चालकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आमचा रिक्षा चालक हा गरीब आहे रिक्षा चालक, आणि हे पॅसेंजरसुद्धा सोलापूरचे रहिवासी होते. त्यामुळे आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि संघ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, संस्थापक कार्याध्यक्ष हे स्वतः आणि आमच्या नाशिक रोडचे रेल्वे स्टेशनचे सर्व रिक्षा चालक आमचे रिक्षा चालक म्हणून त्यांच्या मदतीसाठी धावून आले आणि त्यांना मदत करण्यासाठी सर्वतोपरी आम्ही रिक्षा चालक म्हणून प्रयत्न करत आहोत सिव्हिल हॉस्पिटलला. तर त्याच्यामधले एक लक्ष्मीबाई भिसे म्हणून हे सोलापूरचं कुटुंबीय आहे, त्यांची तब्येत फक्त सिरियस आहे. बाकी सर्व पॅसेंजर्स व्यवस्थित आहेत आणि आमच्या रिक्षा चालकांचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, बाकी काही नाही. तर एक जे पायी चालत होते पॅसेंजर, ते गुजरातचे गांधीनगरचे रहिवासी होते. ते फोनवरतून फोनवर बोलत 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 असताना पंपावरून बाहेर निघत असताना इनोवाल्याने त्यांच्या अंगावर गाडी घालून ते जागेच मृत्युमुखी पडलेले आहेत. तरी आमच्या संघटनेच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व नाशिक शहरातल्या जिल्ह्यातल्या रिक्षा चालकांच्या माध्यमातून आम्ही त्या गांधीनगरच्या अ, भावाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि जे कोणी आमचे जे पॅसेंजर आहे सोलापूरचे, त्या त्यांना आम्ही सर्वप्रती मदत सर्वतोपरी मदत करतोय. पण नाशिक जिल्ह्याच्या या शासकीय रुग्णालयानं सुद्धा त्यांना सर्वपत्री सर्वतोपरी म- मदत करून त्यांना सहकार्य करावं एवढंच मागणी मागतो, एवढी विनंती करतो. जय महाराज.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.